नमस्कार दोस्तांनो, आज रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझी बहीण सुद्धा आली बघा. मी मसराड होतो तर तकडं आडवी आली. मी लगेच बघा मसर बांधली आता व्यवस्थित जेवण बिवण मस्तपैकी केलं आणि आता तिला बी गडबड आहे जायला. तिकडे शेतात बी काम असते ती, पुन्हा त्यांच्या तिकडे सप्ताह बसला आहे ना गावात, सप्त्याला बी तिकडं आज जायचं आहे, कीर्तन करायचं आलंय वाटतं.
हम्म.
तर ही आपली बहीण आहे बघा.
घेऊ
हम्म, चालू करा आता. बापू खिडकीला बापू आरती जाईल. त्याला थोडं लावायला होतं त्याला काय नुसतं कुकूच चालू करत तुम्ही. पहिल्या राख्या लय मोठ्या होत्या, आता एवढे एवढे झाले.
हम्म. पहिलं हात भरून बांधणं होईल आम्हाला, मला मोठी पाहिजे.
<laughs> कशी आहे राखी? बारकीचा एकदम झकास. पेढा खाल्ला बघा गोड माझ्या. माझ्यापेक्षा मोठी बहीण आहे. तर दोस्तांनो, आपल्या छोट्याशा पद्धतीनं आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आपला रक्षाबंधनचा सण साजरा झाला बघा असा. आमच्याकडे अशा पद्धती असतात, नारळ बिरळ काय नसते आमच्याकडे, साधंच असते. जसं गावात प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धती येत्या, आमच्याकडे अशीच आहे. बघा आता आमची अक्का मोनाला शिकवतीये कशा पद्धतीने राखी बांधायची. हाय ना मोना?
हम्म.
मोनाला काय गणले वडा येत नाही म्हणून बघा अक्काने लावलाय. येतोय का ते वड?
थोडं थोडं येतं.
थोडं थोडं येतंय रे. असं दे असं दे. हे बापू खतरनाक दिसायला लागला.
हो धर धर म्हणा बांध धर.
मना बांधच राखी असं बांधायचं बघा.
थांबा
उलटात कर बापू.
थांब, तुला गाठ थांब, तुला गाठ काय इथे नुसता फोटो काढतो इथं बसून.
मी पेढा आणणार आहे.
हा पेढा सार तू आणि राखीला हात लावतो.
मोनाला अजून जमत नाही, पहिल्यांदा शिकते.
तुला गाठ लावायचा. हो हो, इकडं कर.
हा हा
तिथं बसतो पुढं सर.
पुढं सर बस. हा
बापू हात असा कर. हा, असा हात दे नुसता.
हम्म
हो का असं राखीला हात असा धर.
मॅड बघा.
हो का असा राखी.
बापू इकडे बघा.
हा बघ आता पेढा.
पेढा चार ववळ आता.
हो ताट घेऊन असं इकडून वळवायचं असं.
ववळ.
वर कर ताट, वर वर ताट कर. हा
हा बापू पैसे टाकी बहिणीला.
असं वळवायचं पेढा. धर धर.
हा बापून टाकले बघा मोनाला पैसे. बघा ही बारक्या पोरांचं रक्षाबंधन कसं आहे. बापूला राखी बांधली बघा, असं असते बघा. लहान लेकरं म्हणजे म्हणल्यावर असंच आहे ना. रक्षाबंधनचा सण म्हणजे बहीण भावाचं अतूट नातं, प्रेमाचं नातं असंच कायम टिकावं. ए बापू, मोनाला दिलेले पैसे तो घ्यायला नसते तर.
असं असतं, बहिणी दिलं पैसे घ्यायचे नसते तर. काय बापू? ये बापू इकडे, इकडे येतो, इकडे ये बापू, ये. मोना, बापून राखी बांधली ना तू?
होय.
हा, बापू बापू आ, राखी कोणी बांधली?
मुलीला.
हा, तू पैसे किती दिले तू?
वीस.
पैसे दिले नाही तू?
वीस.
हा? आता तू खा शाळेत बिस्किट पुढं काय खायचे खा. बापू, बहिणीला पैसे दिलेले माघारी घ्याय नसते तर तू माघार घेतोय वे, तसं घ्याय नसते बघा.
पुन्हा साधा आपण दोघं.
हा हा, कळलं का?
आता कळलं का?
कळलं का बापू?
होय.
हम्म.
खेळता का?
तर रक्षाबंधनच्या रक्षाबंधनच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
काय मग बापू,
काही नाही.
निवांत आहे काय? दोस्तानो, कशा आपल्या म्हशी निवांत पेंगत बसलेली आहे. सकाळपारी ह्यांना हिंडवून आणलं ना, चारून आणलं म्हणून ही बसली त्या, नाहीतर बसायचं नाव घेतील घरा. आज रक्षाबंधन आहे, त्यांनाही वाटत असेल काय आपल्याला सण आहे का नाही, काय त्यांचा सण होऊन गेला हो. आणि आता येणार पण आहे त्यांचा बैलपोळा असतोय, पण आमच्याकडे महाराष्ट्र बेंदूर असतोय, तो पण गेला बघा. हे शेत अजून तुम्हाला सांगतो रोटारलंय, पण ही खतीच काढायचं राहिले बघा. हे तुम्हाला दाखवतो, खताचं ढिगावर तसं राहिले. आता हे खत इस काढायचं आहे, मस्तपैकी नांगरायचं आहे आणि मग ठोकतो मकाचं. अशी मका ठोकतो की नाद केला नाही पाहिजे मकाचा. आणि आज इतकं तावतंय राव, गदमद इतकी आहे की घामाच्या धारा वाहती द्या, इतकं आज उकाडतंय. आणि आज तुम्हाला सांगतो शंभर टक्के पाऊस येणार आहे. अतिशय मुसळधार पाऊस यावा असं मला वाटतंय. पाऊस पडला तरी शेती आपली आहे, निसर्ग आहे, सगळं आहे. बापू आला ही राखी बांधली. <laughs> बापू माझी पाठ सोडत नाही बघा, मी जकडं जाईल तकडं येते बघा बापू. आहे ना बापू? काय सांगायचं तुम्हाला दोस्तानो, पावसाची आम्ही आतुरतेने वाट बघतोय, पण पाऊस असा भरमसाठ पडतच नाही राव. पाऊस पडला पाहिजे, पाऊस पडला तर हीच दुनिया आहे बघा, नाहीतर काय सुद्धा नाही बघा. खरंच पावसाची आम्ही वाट बघतोय. आणि आता आमच्या भागात कसं आहे, रक्षाबंधन झालं, नारळी पौर्णिमा झाली म्हणजे ती दर्यात नारळ फोड पडला की आपल्याकडे तुम्हाला सांगतो पावसाची धार असते, दिवाळीपर्यंत पाऊस असतोय. त्यामुळे आता ही पिकं आलेली काय वाया जात नाही ती बघा. आणि खरंच पाऊस चांगला येऊ द्या आणि ही आपला शेतकरी सुखी राहू द्या, एवढीच रक्षाबंधनच्या दिवशी मी विनवणी करतो देवाकडं की आमच्या भागात भरपूर पाऊस पडू दे, बळीच राज्य येऊ दे.